नमस्कार, एम न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. बारामती लोकसभा खरं तर चुरशीची लढत होते, सुनेत्राताई पवार विरुद्ध सुप्रियाताई सुळे. त्याच अनुषंगाने आज आपण वडगाव निंबाळकर येथे आहोत आणि जनतेच्या मनात खासदार नक्की कोण आहे ते जाणून घेणार आहोत. नमस्कार, एम न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. चुरशीची लढत होती बारामतीतून, सुनेत्राताई विरुद्ध सुप्रियाताई, काय जनतेच्या मनात?
हो. हां,
तुम्ही कुठल्या पक्षात कुठल्या आहे का?
साहेबांच्या बाजूने आम्ही.
साहेबांच्या बाजूने काय वाटतंय का सुप्रियाताईंना?
हां.
साहेबांच्या बाजूने म्हटल्यानंतर तुम्ही सुप्रियाताईंचाच जयघोष करणार, तर का सुप्रियाताईंना का निवडून दिलं पाहिजे?
हां, तुतारी. हां, आज बारामतीत काय विकास आत्तापर्यंत झालेला तो साहेबांच्या ह्यामुळे झाला.
आता तुम्ही म्हणताय साहेबांमुळे विकास झाला, पण अजितदादांना खरं तर विकास पुरुष म्हणून एक अजितदादांची ओळख आहे.
हां, बरोबर की साहेबांच्या पाठोपाठ दादांनी विकास केला की, पण पहिले सगळी पद्धत दिली साहेबांनी दिली.
बारामती तालुक्यात ताईंच्या हस्ते कुठलं झालेलं काम एखादं सांगू शकता का?
भरपूर झाले ती सायकल वाटप.
एकच सांग. विकास कामांवरती आपण बोलतोय ना, एक ताईंच्या हस्ते काम सांगा.
हां, विकास कामात भरपूर झाली गावात.
नाही नाही, एक एक आता तुमच्या वडगावमध्ये बाबा ताईंच्या हस्ते हे काम झाले असं सांगता
आमच्या इथं हे काय पोल इथं बसलं लाईटीची बरीच खासदार निधीतनं अशी बरीच कामं झाली की असं म्हणता येत नाही ना.
येईल. एक पोलचं एक खरं तर त्यांनी उदाहरण दिलंय फक्त की ताईंच्या माध्यमातून पोलचं काम झालंय. नमस्कार, काय वाटतं तुम्हाला?
हां, नमस्कार.
तुम्ही कुठल्या पक्षात आहे?
अं, मी पवार साहेबांच्या बरोबर आहे.
सुप्रियाताईंना खासदार म्हणून का निवडून दिलं पाहिजे?
त्यांचं इंग्लिश आणि मराठी परत अं, हिंदीमध्ये प्रभुत्व चांगलं आहे आणि संस्थेत चांगलं शेतकऱ्याचा मुद्दा मांडतात. महत्त्वाचं म्हणजे आज दुधाला दर नाही आहे, तुम्हाला सांगतो शेतीला नाही, आमचं ऊस वाळून गेलं सगळं, ऊसाकडे कोणी लक्ष दिलं नाही आणि
सुप्रियाताईंना तर कुठलं ऊसाच्या, तुम्ही सोमेश्वर कारखान्याचे सभासद दिसताय, आतापर्यंत सुप्रियाताईंना तर कुठलं स्टेटमेंट कारखान्याच्या ऊस नेले नाहीत, गळाप झाले नाही, त्या विरोधात कुठलं स्टेटमेंट आतापर्यंत दिलेलं आठवत नाही.
नाही दिले. पण लोकलचे प्रश्न आम्हाला भेटतात ना, लोकलच्या काही गोष्टी आहेत त्या आम्ही बघतोय ना, इथं अनुभवतोय.
आता सोशल मीडियाच्या माध्यमातून तर असं चर्चा दिसते एकंदरीत की दादा म्हणजे विकास पुरुष आहे आणि बारामती तालुक्याचा विकास करायचा असेल तर दादांशिवाय पर्याय नाही.
असं काय नाही आहे तेव्हा आम्ही ताईंच्या बाजूने ताईंलाच मतदान करणार आणि आमचं गाव जेवढं जास्त जास्त मतदान करता येईल तेवढं आम्ही करून देऊ त्यांच्यासाठी.
ते ताईंलाच जास्त मतदान झालं पाहिजे, ताईंलाच आम्ही मतदान देणार अशी भावना आहे. कार्यकर्ता म्हटल्यानंतर ही भावना असणं स्वाभाविक आहे. काय सांगाल तुम्ही कुठल्या पक्षात आहे? आधी तुमचं नाव आणि पक्ष सांगा.
मी संजय साळवे, वडगाव निंबाळकर, राष्ट्रवादी चा अध्यक्ष आहे मी, तालुका अध्यक्ष.
कुठल्या पक्षात? दोन राष्ट्रवादी दोन आहेत.
हे आपले अजितदादांचा तर मला हा विषय असा घ्यायचा आहे की जे आमच्या वडगावमध्ये जी कामं झाली, आज मी ग्रामपंचायत सदस्य सुद्धा आहे, ते सगळे कामं जे झाले आहेत ना ते अजितदादांच्यामुळं.
बर,
आमचं कुठलं जरी काय झालं तरी आम्ही अजितदादांकडे जातो किंवा आमचं हे काम करा म्हणून. आज रस्ते
तिथून पाठीमागे जवळपास पंधरा वर्ष सुप्रियाताई खासदार होत्या, त्याच्या अगोदर सुद्धा तुम्ही राष्ट्रवादीचंच काम केलं असं तुम्ही सांगताय.
हा मग ते काम केलं. हो बरोबर. हो
मग त्यावेळेस सुप्रियाताई जर कॅपेबल नव्हत्या, सुप्रियाताई काम करत नव्हत्या असं तुमचं म्हणणं आहे आता, तर मग तुम्ही सुप्रियाताईंना निवडून का देत होता?
हा हा नाही नाही, ते दादांच्यामुळे देत होतो. दादा दादा त्यांच्या बरोबर होते म्हणून आम्ही त्या सुप्रियाला, सुप्रिया सुळे आमच्या वडगावात कधी आलेच नाहीत. आणि ज्या आल्या ग्रामपंचायतला एक वेळेस मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ती स्मृती दिली ती त्यांना म्हणलं ह्याच्यामध्ये काहीतरी तुमचा निधी टाका, पण त्यांनी मला एकच सांगितलं, मग त्यांना चौसष्ट गुंठे जागा स्वतः दिलेली आमची स्वतः म्हणजे समाजाची जागा, तरी सुद्धा त्यांनी सांगितलं काय माहिती आहे का, ती दादा करतील मला जमणार नाही.
आता दादा तर अगोदर मोदींवरती अनेक टीका टिप्पणी दादांनी केल्या होत्या की मोदींनी महाराष्ट्रातले जे उद्योगधंदे आहेत हे गुजरातला पळवले, हे केले, आणि आता दादा मोदींना साथ देऊन चारशे पारचा नारा देत आहेत, मग हे कसं काय?
नाही ते करणार ना दादा, करणार ना, चारशे पार करणारच. दादांच्या तेवढी धमक आहे आज म्हणजे.
नाही, चारशे मुद्दा तो नाही, मुद्दा हा आहे की दादांनी अगोदर मोदींवरती अनेक टीका टिप्पणी केल्या, आपण त्या कार्यकर्त्यांनी त्यावेळेस त्याचा जयघोष देखील केलाय, आणि आता दादा त्याच वळचणीला जाऊन बसले, हे ह्याच्याकडे कसं बघता तुम्ही?
नाही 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 आता कसं आहे ते दादांचा तो प्रश्न आहे, तो ते त्यांच्या ह्याने ते कसे गेले कसे नाही गेले त्यांच्या ह्याच्यात त्यांचा तो स्वतःचा वैयक्तिक प्रश्न आहे, तो त्याला आम्ही नाही सांगू शकत ते कसं झालं.
एक कार्यकर्ता म्हणून मग तुमची पळवाट होत नाही का, तुमची फरफट होत नाही का?
नाही नाही, ज्या ज्या साईटला दादा जातील त्या साईटला आम्ही जाणार. काय कारण का दादांनी तुम्हाला सांगतो आमच्या तालुक्यात एकशे साठ फुल केल्यात, फुल एकशे साठ एकशे साठ नुसते किरकोळ चारी जरी असली तरी चारी फुलं आहे.
ते सगळे ते जे सगळे चारीचे पूल आहेत ते कुठल्या निधीतनं झाले ते तुम्हाला सांगते, महाराष्ट्र शासनाच्याच निधीतनं झाले ते तुम्ही सांगू शकता.
फिरा हो हा महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाच्या निधीतनं स्वतः दादांनी मंजूर केल्यात, आम्ही स्वतः गेलो तिथं आणि दादांनी केलंय.
आता निरा बारामती, आपला निरा बारामती रस्ता जो होतोय हो केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या माध्यमातून, मग केंद्राचा निधी आला ना तो.
हा ते केंद्र त्यांना तो त्या नितीन गडकरींनी ते रस्त्याचा टाकलाय, पण जे ब्रिज आता चालू जे आहेत ना ते दादांच्या फंडामधून आणि दादांनी स्वतः टाकलेले आहेत फंड ते.
काय सांगाल याच्यावरती? तिकट प्रतिक्रिया आहे की जे काम आतापर्यंत झालंय ते सर्व दादांनीच केले असं यांचं म्हणणं आहे,
हा हा.
दादांनी काम केलं पण त्याचेच सगळे एजंट ना, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बी त्यांचीच, त्यांच्याच जवळच्या लोकांना, आणि कामं बी तीच करतात आणि कामावर लक्ष ठेवणार बी तेच, असा विषय आहे.
मग कामं व्यवस्थित होत नाहीत असं म्हणायचं का तुम्हाला?
नाही कामं होत आहेत व्यवस्थित, असं नाही असं नाही, पण पाहिजे तशी क्वालिटी मिळत नाही कामात.
मग दादा तर दादा तर स्वतः पहाटे पहाटे चार वाजल्यापासून कामांची देखरेख करत असतात, स्वतः आपण बघत असतो, दादा त्या कामांवरती जातात, मग कामाची क्वालिटी नाही असं कसं वाटतं तुम्हाला?
दादांचं लक्ष असतं तसं असं मी म्हणू शकत नाही की दादा पूर्ण लक्ष देतात, पण ते जे कार्यकर्ते त्यांच्या जवळचे आहेत, दादांनी काय केलं, ठराविक लोकांना हाताशी धरलंय, सर्वसामान्य लोकांना नाहीये. आज
दादांनी खरं तर सर्वसामान्य लोकांना धरलं पाहिजे. सामान्य कार्यकर्त्याची भावना आहे की एकंदरीत कुठेतरी यांच्या बोलण्याचा आक्रोश स्थानिक जे पुढारी आहेत त्या पुढाऱ्यांवरती यांचा बोलण्याचा एकंदरीत आक्रोश दिसतोय. काय सांगाल, प्रश्न तुम्ही ऐकलाय?
काय हे दादांनी हेच केलेलं आहे, पुढाऱ्यांना धरलंय म्हणून जनता नाराज आहे, बाकी काय नाही.
सुनेत्राताई,
अजितदादा प्रखर आणि चांगला नेता आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही, काम करणारा नेता आहे. पण काय झालंय, त्यांनी हे केलेलं आहे, कायम पुढारीच मोठे केलेत. एकाच घरात आमच्या इथं काय नाही, आमच्या इथं दाखवा दादांनी, इथं सर शेजारीच होळगाव आहे, होळगावाची प्रगती ती वडगावमध्ये नाहीये.
दहा वर्ष तालुका पदाध्यक्ष त्यांना दिलं, दहा वर्ष झालं तालुका अध्यक्ष तेच आहेत, त्यांच्याच गावात सगळे काम.
तुमचा अप्रत्यक्ष नाव न घेता तुम्ही संभाजीनाना होळकर यांना टोला लावताय का?
आज साहजिकच आहे ना, त्यांच्याच गावात सगळे. आमच्या गावात वडगावमध्ये काय काम केलं तेव्हा आजपर्यंत काहीच नाही.
नऊ
आमचा वड्यावरचा पूल सुद्धा पूर्ण झाला नाही अजून.
महिला बचत गटाच्या
नाही नाही
अक्षरशः कांद्याला
नऊ गाड्या
एक मिनिट ऐका, संभाजी संभाजी संभाजी
वड्याला वड्याला पाणी आलं ना,
कुठे गेल्या, तिकडे गेल्या,
नानाने ना चाळीस चाळीस लाख रुपये आम्हाला आंबेडकर ना नानांनी काय काम नाही नाही काम अहो आता आचारसंहितेमुळे काम बंद आहे ती.
वड्याला पाणी आलं ना तर अक्षरशः गावात संपर्क. अहो ते आंबेडकर भवनाचं काम कुठवर आले ते सांगू द्या ना, काहीच केलं नाही अजून, कंपाऊंड सुद्धा झालं नाही. काय नाही काय नाही, सहा सात महिने झाले तीच चालू आहे.
निधी जर अगोदर त्या ठिकाणी पडला असेल तर आचारसंहिता तिथं आडवी येत नाही, आपल्या माहितीसाठी सांगतो मी.
नाही नाही आचार कसं आधी पडलेलं नाही, आता टाकलेलं त्यांनी.
इलेक्शनच्या तोंडावरती निधी टाकलाय असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हा आधीच्या आधी हा हो समाधान.
बरं, आता ह्यांचं ह्यांनी तर स्पष्टपणे सांगितलं की स्थानिक नेते जी दादासोबत आहेत त्यांच्यावरती जनतेची नाराजी, मग ह्याचा इम्पॅक्ट सुनेत्राताई पवार यांच्या मतदानावरती होऊ शकतो असं वाटतं तुम्हाला?
होऊ शकतो शंभर टक्के. इथं सत्तर ऐंशी टक्के मतदान हे तुतारीलाच होणार आहे. माणसं घाबरतात दादांना, दादा प्रखर आणि परखड नेता असल्यामुळे घाबरतात, पण शंभर टक्के मतदान हे तुतारीला होणार आहे आणि एकशे एक टक्का होणार आहे, ह्यात काय वाद नाही.
अहो तुम्हाला सांगतो नाही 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 त्यांना मला तुम्ही सांगा की कुठल्या साईटनं एवढ्या ह्यांनी सुप्रिया सुळे निवडून येणार आहेत, मला तुम्ही सांगा.
आता ही ही हा बरं कळेल, मतदान झाल्यानंतर कळेलच ना.
एक एक सांगा, गेल्या एक गेल्या गेल्या नाही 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 एक एक मिनिट ऐका, गेल्या वेळेस किती मतांनी आल्यात?
अहो ती तुम्ही ऐका, मान्य
एक मिनिट ऐका मला मला तुम्ही सांगा गेल्या वेळेस तुम्ही.
तर खरं जर तरचा प्रश्न आहे, इलेक्शन झाल्यानंतर ज्यावेळेस वोटिंग होईल त्यावेळेस नक्कीच कळेल की कुणाचं पारडं जड आहे.
सगळं मान्य.
नमस्कार, तुमच्याकडे बघून म्हणजे तुमच्या ह्याच्यावरून वाटतंय की तुम्ही दादांचे कार्यकर्ते आहात.
नमस्ते. आम्ही दादांचा बारामती तालुका अल्पसंख्याक विभागाचा अध्यक्ष आहे.
बर
मी बारा दोन हजार बारापासून अध्यक्ष आहे.
बर.
तर मी आम्ही राष्ट्रवादी अजितदादा गटांचे कार्यकर्ते आहेत. दादा आमचे नेते आहेत. दादांनी आज महाराष्ट्रातच विकास पूर्ण दादांनी केलेला आहे. दादा सहा वाजल्यापासून जे काम करतात जनतेसाठी ते रात्रीच्या बारा वाजेपर्यंत.
सुप्रियाताई खासदार असताना म्हणजे आता देखील आहेत त्या, मग त्यांचा निधी सुद्धा बारामती तालुक्याला आलेला आहे, त्यांच्या फंडिंग मधून सुद्धा बारामती तालुक्याचा विकास झाला, हे मान्य आहे तुम्हाला?
नाही, कसं आहे, दादा ज्यावेळेस बरोबर होते त्यावेळेस बराचसा निधी केंद्राचा दादांमुळं सुप्रियाताई देत होत्या, पण तरी बी वैयक्तिक सुप्रियाताईचा फंड वडगाव निंबाळकरला नाहीये, बऱ्याचशा तालुक्यात नाहीये. आता मगाशी बी आमच्या सरपंचांनी सांगितलं की शुगर फॅक्टरी, शेतकरी हा प्रत्येक गावातला डिपेंड आहे शेतीवरती, तर सुप्रियाताईंनी कधी शुगर फॅक्टरीवर बोलले नाही. कधी आज लोकांचा वीस महिने बावीस महिने ऊस राहिलेला आहे, पण त्याच्यावर ते काही बोलले नाही.
थांबवतो तुम्हाला आता मी. आता तुम्हीच सांगितलं की शुगर फॅक्टरी सोमेश्वरची आहे, त्याच्यावरती आपला शेतकरी बऱ्यापैकी डिपेंड आहे, मग ती तर शुगर फॅक्टरी जी आहे सोमेश्वर सहकारी साखर कारखाना, तो अजितदादांच्या विचारांच्या लोकांच्या हातात दिलाय.
डिपेंड आहे,
म्हणजे एकंदरीत तुम्ही अजितदादांकडे बघूनच त्या विचारात त्या लोकांना तिथं बसवलोय.
बरोबर आहे. तो विकास
मग त्या झालेलं दिसतंय वीस वीस बावीस. मग अजितदादांनी त्यावरती का लक्ष घातलं
नाही नाही त्यावेळेस बी केंद्रातले कोण खासदार
घेतला नाही? त्या जवळ त्यावेळी एक अन्याय दादा जर बोलले
दादांनी बर ज्यावेळेस नाही जो
जवळपास पंचवीस ते तीस जबाबदार कोण? मग सगळा ऊस गेलेला नाही अद्यापही सोमेश्वर सहकार चालू असताना त्यामध्ये आता मग शेतकऱ्याचं जे नुकसान होत त्याला जबाबदार कोण?
नाही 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 पंचवीस तीस आणि त्याच्यानंतर बी दादांनी शब्द दिलेला राहिलेला बी नाही.
हो हो
हा नैसर्गिक होतं ऊस पेक्षा जी लागवड होती ऊसाची ती प्रमाण लागला.
सोमेश्वरच्या कदाचित गेटकिन नसता आणला
गेटकनचा ऊस त्यांचा ऊस जास्त उचललेला नाही, कारण सभासदांनाच प्राधान्य दिलं पण प्रमाणात वडीचं
किती ऊस ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या हा गेटकिन उचलला गेला.
नाही. उलट दादांमुळे शंक भाव असेल तर सोमेश्वर कारखाने दुसरा कुणीही देऊ शकत.
तुम्ही कुठल्या पक्षाचं काम करता?
मी राष्ट्रवादी,
का मतदान द्यावं, सुप्रियाताई का सुनेत्रा?
कारण ते चांगला निधी दिला त्यांनी.
आता तुम्ही सुनि हा मग सुनेत्रा दादा आता राज्याचे उपमुख्यमंत्री, दादा राज्य मग एक पंधरा वर्ष मग अनुभवी आणि
सुनेत्राताईंना मतदान देणार नाही मुख्यमंत्री, त्यामुळे त्यांनाच मतदान करायला लागलं. बरं, त्यांनी बी सामाजिक काम चांगलं केलेलं आहे.
कार्यकर्त्यांची भावना आहे.
सामान्य शेतकरी
सर्वसामान्य आणि नेता म्हणलं की कार्यकर्ता प्रत्येक घेऊन खरं तर मांडत असतो. पण हा काय वाटतं कोण खासदार म्हणून गेला?
देखील दादा आहेत की
नाही नाही मग खासदारकीला वहिनी तुम्ही आता ठीक आहे, दादाला तुम्ही आता विकास तुम्ही बघताय दादाला, मग केंद्रात सुद्धा दादांच्या विचारांचा जर माणूस गेला.
साहेबांनी दोनदा तीनदा कर्जमाफी दिली, पण ह्या वर्षी काय केले त्यांनी सत्तीस टक्के सभासदांचा ऊस होता सुरुवातीच्या एक महिन्यात ऊस चाललाय, सुरुवातीच्या एक महिन्यात नंतरचा विषय माझा वय.
सभासदांचा ऊस होता. सुरुवातीच्या एक महिन्यात उचललाय. ए- सुरुवातीच्या एक महिन्यात नंतरचा विषय माझा वैयक्तिक बाहेरच्याचा सात महिने उशिरा लागून तुटली. भाव देण्याबद्दल सोमिशन नाही, पण टनाला लॉस झालेला आहे.
सोमेश्वर कारखाना सामान्य शेतकऱ्यांच्या ह्या प्रतिक्रिया आहेत की नाराजी जी आहे ती आमच्या ऊसामुळे आमची दादांवरती नाराजी. काय
आता हे बरोबर आहे, ठीक आहे, येतो. तीच आमदार आहेत, उठला आम्हाला जसं कळतंय असं त्यांनाच आमदार की शेती बीती विकून देतात का इथं निधी? फंडातनच निधी येतात ना, खासदार फंडातनं निधी आलाच नाही. बरं ना, हाय मार हे बी निधी टाकतील कधी कामच आहे त्यांचं, सोडून देते ना. हे आत्ता उगं तुमच्या दुफळी पडली म्हणून लोक ते चिपकाले हात कुणाला विचारा, ही तुम्ही चौकात घेताय रिप्लाय देता सर्वसामान्य म्हणजे मग
सर्व वेगळे असेल असं
दुधाला भाव पस्तीस होता, चोवीस टक्के दहा टक्केच्या डी जी तीनशे रुपये. अरे हे कुठलं नाही, अहो, कोण इथं कोण आपली
त्या प्रतिक्रिया ह्या तिखट प्रतिक्रिया आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ताई. आता खरं तर तुम्हाला प्रश्न विचारणं थोडं पण सुनेत्राताईच का
नाही नाही सुनेत्रा वहिनींनी ती आता महिलांसाठी ती बचत गट.
केलेत आपल्या विद्यानिकेतन आहे त्यांच्या माध्यमातून सुद्धा त्यांना
हां हां
प्रोत्साहन दिलं जातं.
हां
ते काम ते का ते आहेच की.
नाही आहेच की, पण आहे की बरोबर आहे की ताई, पण ताईंचं काम आता बघितलं बघितलं ना की बाबा शेतीविषयीकडे लक्ष नसणार, कुठल्या गोष्टी नसणार.
तुम्ही म्हणताय निर्यात बंदी केली, अजित पवार उपमुख्यमंत्री त्या सत्तेमध्ये आहेत, सत्तेमध्ये सहभागी आहेत. कांदा निर्यात पस्तीस प्लस रुपये कांदा विकला असता, शेतकऱ्याचा कांदा तेरा रुपये बारा रुपये दराने विकतोय.
हा ताईंकडे खासदारकी होतेच ना, कृषी मंत्री शहर सांगून ती कामं करा, मग त्यांच्या माध्यमातून करायला पाहिजे.
ऐका, ताईंनी यावरती आवाज उठवला होता, पण आता राज आता शेतकरी आपला पश्चिम बारा आणि शेतकरी वर्ग म्हटलं की जोडधंदा त्याचा हा दुग्ध व्यवसाय. अनुदान जाहीर केलं मात्र अद्याप अनुदान बऱ्याच
ते ना ते होणारच आता तुम्ही काही काय काही गोष्टी क्लिअर पूर्ण काही गोष्टी क्लिअर पूर्ण करत राहिल्या त्या अनुदान सगळ्यांना
पन्नास खोके एकदम ओके वाटले जाणार, त्यामुळे काही बी होऊ शकता. हे सगळ्यात हा घडू शकत.
काही त्याच्यामध्ये घडू शकतं ते आहेत त्या खरं तर काय सांगाल याबाबत?
असं काय नाही. हे असले अफवा ह्यांच्या कोणी सह ठेवू नका. हे असं होणारच ना काय जर जाणार नका.
त्यांना
तुम्हाला सांगतो सुनेत्रावानी एक ते दीड लाख मतदान तुम्हाला सांगतो आज मी आम्ही सांगू शकतो की ठोकून निवडून येऊ शकतात.
ऐका की मताने आम्ही म्हणतो मग पाच लाखांनी सुप्रियाताई निवडून येणार आहेत का?
नाही, खरं तर खरं तर प्रत्येकाच्या प्रत्येक प्रत्येक कार्यकर्त्याची भावना असते की आपलाच नेता निवडून येणार.
येणार आहेत का? पाच पन्नास हजार मताने निवडून येऊ शकते सुप्रियाताई, आम्हाला मान्य. हा
इतक्या वर्ष सुप्रियाताईंना पंधरा वर्ष प्लस तुम्ही मतदान करताय आणि आता मग का तुम्हाला सुप्रियाताई कामच करत नव्हते असं तुम्हाला म्हणायचंय का?
नाही कामं ते जाणार नाहीत ना ताई इकडून.
सामान्य लोकांसाठी म्हणजे नेमकं कुठलं काम एखादं सांगा.
मग शैक्षणिक शैक्षणिक काम असेल बाबा, रस्त्यांचे काम असेल ही बाबा ही.
आता शैक्षणिक झालं तर ज्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत त्यांनीच आता जिल्हा परिषद शाळा जवळपास बंद करण्याचा निर्णय.
हां
शाळेवरती एका शाळेवरती चार वर्ग आणि दोन शिक्षक आहेत. म्हणजे अजित पवार त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री आहेत ना,
भरती झाली का?
सरकार दवाखाना बी तुम्ही खाजगी करून टाक, दवाखाने सुद्धा खाजगी करून करून घेतलंय.
सहा नाही दहा वर्ष झाली का आजपर्यंत? पोलीस भरती ती बी आत्ता केली इलेक्शनच्या आधी, झाली का भरती एक तरी मला सांगा. बरं दादांचं सगळं मान्य, सारखं सांगते ती निधी आणला. म्हणजे आधी शरद पवार मुख्यमंत्री होते त्या दिवशी, त्यावेळेस काय नुसते हाताची गडी घातली होती नाही का सांगा की?
काय सांगाल, उत्तर द्या.
नाही कामं केलेत की बाबा पवार आजीदादांच्या माध्यमातून जी आजीदादांनी आज शकत नाही की तुमच्या आता तुमच्या पुढे माईक आला म्हणून अशी बोलते ती.
झालं का आणलं आता आमच्या बाजूने. आता तुम्हाला सांगतोय
पण तुम्ही कुठल्या कार्यकर्त्याला विचारा, विकास हे फक्त अजितदादा पवार साहेब जे करू शकतात.
नाही नाही इकडे आम्ही दादा पुढे बोलू शकत नाही, बरोबर आहे.
सर्व सर्वसामान्य लोकांच्या
आणि आता सुप्रियाताईंना.
हा अजून सांगतो आम्ही, हो का आत्ता खासदार केला सुप्रियाताई निवडून देणार, दादांना मतदान देणार. आता उभा कोण आहे? त्यांची मंडळी उभा आहे, दादा नाही उभा, स्वतः उभा राहणार खासदार केला आम्ही देतो मतदान.
अहो सुरेंद्र वहिनी काय आणि दादा काय हे एकच आहेत, काय विषय नाही, काय लक्षात ठेवा.
फरक असतो इथं बायको नवऱ्याची राहिलं नाही, फरक असतो नका सांगू आम्हाला तुम्ही.
खरं तर हे तिखट प्रतिक्रिया या कार्यकर्त्यांनी दिली की बायको नवऱ्याची.